शहरच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. मित्रांनो, मन हेलवणारी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा काल व्हिडिओ पडला, फोटो पडले. मित्रांनो, ती लघुशंका करत असताना ती फोटो पाहत असताना मित्रा आपल्याला एक वाटतंय की आपला लहान भाऊ आहे किंवा कोणाचा मोठा भाऊ असेल, ज्या वेदना होत असतात आपण 3 महिने फक्त व्हिडिओ बघत होतो किंवा काय गोष्टीची चॅनलवर बघत होतो, प्रत्येकाला किती राग येत असेल मित्रांनो. या धन्या भाऊला चौकात चौकात चापकानं मारलं पाहिजे तरी सुद्धा कमी आहे मित्रांनो. असे आपल्या तुळजापूर तालुक्याच्या वतीनं सगळ्याला न विचारता मी आपण जाहीर करतो, धन्या भाऊला तुळजापुरात जिंदगीत येऊ द्यायचं नाही आपण पहिल्यांदा ठरवूया का. आपला भाऊ त्यानं मारलाय हे नाही, हे त्याच्या पिल्लावळ आहेत, ही पिल्लावळ एवढी माजलेली असतील तर धनभाऊ किती माजलेला असेल हे आपण प्रत्येकाने मनात आपण ठाम गाठ बांधूया. मित्रांनो सांगा तुम्ही, हे आपल्या मित्र आपल्या बंधूंना मेल्यानंतर त्याचे फोटो सेल्फी काढतात, त्याला असं चाकाला बांधून सगळेजण त्याचे हास्य करतात. अहो ह्याच्या अगोदर ह्यांनी किती मर्डर केले असतात, ह्या मर्डरवर ह्यांना गय नाही. हा मर्डर त्यांना लोकांना व्हायरल करून जी पंकजा मुंडेचा जी ती पडली ती त्याचा त्यांना म्हणजे सहन झालेला नाही दहशत, त्याच्यामुळे ह्यांनी व्हिडिओ व्हायरल करून ह्या हरामखोराची दहशत जिल्ह्यावर ठेवण्यासाठी हे कृत्य केलेलं आहे मित्रांनो. याला आपण जर असंच सहन केलं तर आपल्या तुळजापुरात आपण ठाण प्रत्येकाने ठाण मांडूया. अजय भैया विनंती आहे सगळ्याला की आपण आपल्या परीने आपण ताकद लावू सगळ्यांनी. ह्या हरामखोरला तुळजापुरात न येऊ द्यायची ताकद बांधू, प्रत्येक तालुका असाच करेल. धन्या मुंडेला घरी बसवायचं काम आपण करू. मी सगळ्यांना विनंती करतोय, तहसीलदार साहेबांना आता निवेदन मार्फत विनंती करतोय की धन्या मुंडेला 6 आरोपी न करता धन्या मुंडेला आरोपी करा आणि त्याला सजा झाली पाहिजे.
धन्या मुंडेला आरोपी, धन्या मुंडेला आरोपी.
खाली मुंडकावर पाय. अरे अजितदादाचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. अरे धन्या मुंड्याचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. भडवा मुख्यमंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
अरे धन्याचं करायचं काय? अरे धन्याचं करायचं काय? बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ की जय. भवानी जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की.
संतोष देशमुखला न्याय संतोष देशमुखला न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
अरे धनंजय मुंडे भडवा है.
धनंजय मुंडेला आरोपी पाहिजे. धनंजय मुंडेला आरोपी पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मला वाटतं.